नमस्कार, Shankhanaad न्यूज चॅनलच्या Insight Analysis या विशेष कार्यक्रमात मी सुनील कुहीकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक पार पडल्यानंतर महायुतीचा विजय झाला, महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला आणि त्याच्यानंतर या यशापयशाची, जयपराजयाची चिकित्सा करायचं सोडून, त्याचं योग्य पद्धतीने विश्लेषण करायचं सोडून पराजय वाट्याला आलेल्या पक्षांनी या एकूणच निवडणुकीच्या प्रक्रियेवर, विशेषतः ईव्हीएम मशीनच्या वापरावर आक्षेप घेणं सुरू केलं आणि समाजामध्ये ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून घोटाळे होऊ शकतात, मतमोजणीचा भ्रष्टाचार होऊ शकतो, अशा प्रकारचा एक संभ्रम समाजामध्ये निर्माण करण्याचा यशस्वी प्रयत्न चालवलेला, नकारात्मक अर्थाने यशस्वी प्रयत्न चालवलेला आहे. आपल्याला ही पण कल्पना आहे की गेल्या लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीपर्यंत काँग्रेस पक्षाने ईव्हीएम हा विषय उचलून धरला होता. ईव्हीएमच्या विरोधातली एक मुवमेंट सुरू करण्याच्या बेतात काँग्रेस पक्ष होता, पण लोकसभा निवडणुकीचे निकाल ज्या पद्धतीने लागले, भाजपाच्या वाट्याला पाहिजे तसं यश आलं नाही आणि काँग्रेसच्या वाट्याला बऱ्यापैकी यश आलं. त्याच्यानंतर ईव्हीएमच्या विरोधातली काँग्रेसची भाषा त्या क्षणापासून एकदम बंद झाल्यासारखी झाली आणि त्याच्यानंतर मग पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या वतीने पुन्हा एकदा ईव्हीएम मशीनच्या विरोधातली चळवळ सुरू झाली. एकीकडे काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना हे तिन्ही पक्ष आणि या पक्षांच्या विचारांना मानणारे काही समाजातले घटक, काही सामाजिक संस्था, काही बाबा आढावसारखे व्यक्ती या ईव्हीएमच्या विरोधात बोलायला लागले. आज आपण मुद्दा असा एक बघितला पाहिजे की एकूणच आपण 140 कोटींचा भारत देश आणि या भारत देशाची एकूणच तंत्रज्ञानाच्या दृष्टीने चाललेली प्रगती, विकास, मशिनरीज आणि टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञान या सगळ्या दृष्टीने आपण एक एक पाऊल पुढे जात असताना मशिनरी बाजूला ठेवून इलेक्ट्रॉनिक मशीनचं अस्तित्व नाकारून आपण पुन्हा एकदा बॅलेट पेपरच्या दिशेने जाण्याचा जो आग्रह काँग्रेस पक्षाचा चालला आहे, त्या मुद्द्यावर जर आपण विचार करायला लागलो तर कुठेतरी काँग्रेसच्या या मागणीची चिकित्सा व्हायला पाहिजे, त्याचं विश्लेषण व्हायला पाहिजे असं वाटतं. राजकीय दृष्टीने कोण काय भूमिका घेत आहे, जे निवडून आले ते त्याची बाजू घेणार, जे पराजित झाले ते त्याला विरोध करणार, हे स्वाभाविक जरी मानलं तरी या मागणीच्या माध्यमातून आपण एकूणच भारतातल्या निवडणूक प्रक्रियेवर, ती प्रक्रिया घडवून आणणाऱ्या व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभे करतो आहोत, त्याच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करतो आहोत. ही गोष्ट लक्षात घेण्याची गरज आहे आणि ती सगळ्यांनी लक्षात घेण्याची गरज आहे. म्हणजे त्याचं कधीकाळी विरोध करणारी भाजपा पण आहे, आत्ता विरोध करणारी काँग्रेस पण आहे. या सगळ्यांनीच या असे मुद्दे उपस्थित करत असताना आपण नेमकं काय बोलतोय, राजकीय फायद्यासाठी एखादी गोष्ट बोलणे करणे हे वेगळं आणि एखाद्या गोष्टीतून, एखाद्या प्रक्रियेतून समाजामध्येच गैरसमज निर्माण करणे, समाजामध्ये संभ्रम निर्माण करणे हे योग्य की अयोग्य, लोकशाही व्यवस्थेच्याही दृष्टीने, भविष्याच्याही दृष्टीने आपण नेमकं काय करतो आहात याचा विचार अशी मागणी करणाऱ्या प्रत्येकाने केला पाहिजे. कारण या मागणीमागचे जे अर्थ आहेत ते पण एकदा त्यांनी स्वतःही समजून घेतले पाहिजे आणि समाजाला पण समजावून सांगितले पाहिजे. मुळात एक मुद्दा असा आहे की निवडणूक प्रक्रियेमध्ये गडबड घोटाळे करणं खरंच इतकं सोपं आहे का? मशीन हॅक होऊ शकते असं शरद पवारांसारखे ज्येष्ठ नेते पण जर म्हणत असतील तर त्यांनी पण हे योग्य आपण बोलतो आहोत का? राजकारणाच्या दृष्टीने आपण नेमकं कुठल्या पातळीपर्यंत जायचं हे सगळ्यांनीच एकदा ठरवण्याची गरज आहे. समाज आता हळूहळू प्रगल्भ होत चाललाय, समजूतदार होत चाललाय. या पद्धतीच्या व्होटिंगला विरोध करत असताना आपण समाजाने जे काही मतदान केलं आहे, मतदारांनी जी भूमिका घेतली आहे, निर्णय घेतला आहे, त्याच्यावर पण संशय निर्माण करतो आहोत. हे कोणाच्या लक्षातच येत नाही, हे कोणाच्या लक्षातच येत नाही असं दिसतंय. तुम्ही आम्ही सगळेच जण मतदान करतो. आपल्याला कल्पना आहे की मतदान केंद्रात एंट्री करण्यापासनं तर त्या प्रत्यक्ष ज्या खोलीमध्ये आपण मतदान करतो त्या खोलीमध्ये सुद्धा प्रत्येक राजकीय पक्षाचे प्रतिनिधी बसले असतात, प्रत्येक उमेदवाराचा प्रतिनिधी बसला असतो. त्या मतदाराची वेगवेगळ्या टप्प्यावर नोंदणी होते आणि तो माणूस ओरडून त्या व्यक्तीचं नाव सांगतो. प्रत्येक पक्षाचे जे प्रतिनिधी त्या खोलीत बसलेले असतात ते त्या नावाची दखल घेतात, त्याची नोंद करतात आणि अशा पद्धतीने निवडणूक प्रक्रिया पार पडते. बरोबर वेळेवर मुख्यद्वार बंद झालं की नाही त्या मतदान केंद्राचं.
हे सुद्धा सगळे राजकीय पक्ष पाहतात. जर हे सगळं त्यावेळेला कुठेच कोणीच आक्षेप घेतला नसेल तर सगळी प्रक्रिया पार पडल्यानंतर, सगळा रिझल्ट जाहीर झाल्यानंतर मग त्या मुद्द्यावर आक्षेप घेण्याचा जर कोणी विचार करत असेल, मग आक्षेप घेण्याची भूमिका जर कोणी घेत असेल तर हे सगळे आफ्टर थॉट्स आहेत, हे सगळे आफ्टर थॉट्स आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला हे माहिती आहे की त्यावेळेला कोणीच मतदानाच्या दिवशी कुठल्याही राजकीय पक्षांनी वेळेच्या नंतर गेट बंद झालं किंवा वेळेच्या नंतर मतदारांना एंट्री दिली गेली किंवा वेगवेगळ्या खोल्यांमधून जे मतदान होतं त्याच्यामध्ये कुठेतरी काही गडबड झाली, अशी कुठली नोंद कुठेही निवडणूक आयोगाकडे झालेली नाही, अशी कुठली तक्रार झालेली नाही. मग या पातळीवर कुठेच काही आक्षेप नसताना, या पातळीवर कुठेही कुठलीही तक्रार नोंदवली गेली नसताना अचानक एक दिवस निकाल जाहीर झाल्यानंतर सगळ्यांना जर निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये गोंधळ घोटाळा झाला असं जर वाटत असेल तर कुठेतरी हे सगळे लोक मतदारांचा अपमान करतायत आणि नागरिकांची दिशाभूल करतायत हे लक्षात घेतलं पाहिजे. ईव्हीएमच्या ऐवजी बॅलेटवर मतदान ही मागणी नेमकी काय आहे, कशासाठी आहे? या माध्यमातून राहुल गांधींपासून तर नाना पटोलेंपर्यंत आणि शरद पवारांपासून तर उद्धव ठाकरेंपर्यंत, अगदी परवा आत्मक्लेशाचं आंदोलन करणाऱ्या बाबा आढावांपर्यंत या सगळ्यांना नेमकं म्हणायचं काय आहे? आपल्याला नवीन टेक्नॉलॉजी स्वीकारायची आहे की नाही? की 140 कोटींच्या या देशामध्ये अजूनही बॅलेट पेपरवरच मतदान झालं पाहिजे असा आग्रह आपला आहे का? एकूण इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमधला इलेक्ट्रॉनिकचाही आपण संदर्भ नाकारतो आहे, एकूण मशिनरीज पण आपण नाकारतो आहे आणि वोटिंग जे आहे त्यातलं ईव्हीएम मधलं व्ही म्हणजे वोटिंगची जी प्रक्रिया आहे, कारण ती त्या माध्यमातून झाली आहे, तर ती पण आपण नाकारतो आहे का? आपला विरोध नेमका कशाला आहे? निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये घोटाळे जर झाले असतील, होऊ शकत असतील, तर ते सप्रमाण सिद्ध करायची पण जबाबदारी आरोप करणाऱ्यांवर येते. अन्यथा तो खरोखरच फक्त राजकारणासाठी, स्वार्थी राजकारणासाठी केलेला आणि लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करण्यासाठी केलेला प्रयोग आहे एवढंच म्हणावं लागेल. अन्यथा जे कुठले आरोप आज सगळे राजकीय पक्ष ईव्हीएमच्या संदर्भात करत आहेत त्या संदर्भातलं स्पष्टीकरण, त्याचं सप्रमाण ते सिद्ध करण्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारली पाहिजे. कारण आतापर्यंत केलेला कुठलाच आरोप ते सिद्ध करू शकलेले नाहीत. एक नागरिक म्हणून या समाजातल्या एखाद्या व्यक्तीने उठून उभं राहिलं आणि या सगळ्या आक्षेप घेणाऱ्या लोकांना जर एक प्रश्न विचारला की मी मतदान केलं आहे, माझं मतदान बरोबर झालं नाही असं तुमचं म्हणणं आहे, किंवा ते मी केलं त्याला गेलं नाही असं जर तुमचं म्हणणं असेल तर मला ते सिद्ध करून दाखवा, असा जर प्रश्न कोणी उपस्थित केला तर त्याचं उत्तर या सगळ्या जबाबदार राजकीय नेत्यांना देता आलं पाहिजे. याच्यातून आपला राजकीय स्वार्थ साधता येईल हे जरी खरं असलं तरी एकूणच निवडणूक आयोगाची प्रतिमा समाजामध्ये मलिन करण्याचं जे काम या राजकीय पक्षांच्या माध्यमातून होत आहे हे एकूणच लोकशाही व्यवस्थेच्या दृष्टीने किती योग्य आहे याचा पण विचार झाला पाहिजे. तर सांगायचा मुद्दा असा की आपण एक एक पाऊल पुढे जायचं आहे टेक्नॉलॉजीच्या अँगलनी, एकूण विकासाच्या दृष्टीने, की आता पुन्हा मागे जायचं आहे. आपण ईव्हीएम मशीन स्वीकारून किती वर्ष झाली आहे आणि तितकी वर्ष पुन्हा मागे जायचं आहे का? जायचं असेल तर त्याला तितकी सबळ कारणं असली पाहिजेत, नसेल तर मग ही भूमिका या पक्षांना बदलावी लागेल. कारण आपल्या बाजूने निकाल लागला तर ईव्हीएम मशीन बद्दल काहीच बोलायचं नाही आणि विरोधात निकाल लागला तर मात्र त्याच्या विरुद्ध एकदम माहोल उभा करायचा, त्याच्या विरुद्ध रान पेटवायचं. ही जी भूमिका आहे ही सतत बदलणारी भूमिका आहे. अन्यथा लोकसभा निवडणुकीच्या नंतर सुद्धा काँग्रेसने ईव्हीएमवर आक्षेप घ्यायला पाहिजे होता. त्याही वेळेला एक चळवळ ही जी आत्ता उभी राहते आहे पुन्हा महाराष्ट्रामध्ये, ही अशी चळवळ लोकसभा निवडणुकीनंतर पण उभी राहायला पाहिजे होती, तेव्हा का नाही राहिली? तर ही आपल्याला म्हणजे संधी साधूपणा सिद्ध करायचा या माध्यमातून असं होऊ नये. म्हणजे काँग्रेस किंवा भाजपा विरोधातले लोक निवडून यायला लागले की मग मतदानाच्या प्रक्रियेवर त्यांचा कुठलाच आक्षेप नसतो. हे लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अतिशय व्यवस्थितपणे स्पष्ट झालं आहे. मुद्दा पुन्हा एकदा की भाजपाची बाजू घेणे किंवा काँग्रेसला विरोध करणे किंवा काँग्रेसची बाजू घेणे भाजपाला विरोध करणे हा नाहीच मुद्दा आहे की एक सर्वसामान्य नागरिकाला त्यांनी घेतलेला जो निर्णय आहे तो योग्य नाही किंवा त्यांनी मतदान जे केलं ते योग्य पद्धतीने प्रत्यक्षात ज्याला केलं त्याला गेलं नाही, हा खूप मोठा आक्षेप आहे. आणि हा अशा प्रकारचा आरोप कुठलाही निराधार असू नये, कारण या देशातल्या 140 कोटी नागरिकांचा तो अपमान आहे. आणि मुळातच टेक्नॉलॉजीच्या दृष्टीने आपण कुठे जायचं आहे, आपण कुठे गेलो पाहिजे, बॅलेटची मागणी करत असताना आपण नेमकं काय करतो आहे हे पण या पक्षांना समजलं पाहिजे. आणि एकूणच लोकशाही व्यवस्थेवरचा जो डाग आहे परवा कोणीतरी निवडणूक आयोगाला कुत्रा म्हटलं, तर या पद्धतीची भाषा वापरणं आणि राजकारणाच्या चौकटीतच सगळ्या गोष्टींचा विचार करणं, हे जे काही चाललं आहे, सत्ता हातून गेल्यानंतर सत्ता मिळवण्यासाठी ही जी धावपळ आहे, ही जी धांदल चालली आहे सगळ्या राजकीय पक्षांची, ही अतिशय अयोग्य आहे. आणि एकूणच लोकशाही व्यवस्थेचा आधार असलेल्या मतदानाच्या प्रक्रियेवर जेव्हा एखाद्या राजकीय पक्ष, एखादा राजकीय नेता ठपका ठेवतो तेव्हा तो खूप काळजीपूर्वक ठेवला पाहिजे, कारण त्याचे संदर्भ फार वेगळे असतात, त्याचे परिणाम फार दूरगामी असतात. ते तसे होऊ नयेत. या देशातल्या जुन्या नव्या पिढीला मतदानाच्या प्रक्रियेवरचा त्यांचा विश्वास कुठेही ढळणार नाही याची काळजी राजकीय लोकांनी पण घेण्याची गरज आहे. ती त्यांनी घेतली नाही तर समाज आधीच आपल्याकडे मतदानाचं प्रमाण कमी असतं. मतदानाबद्दलची एक अनास्था लोकांच्या मनात आहे. आत्ता कुठेतरी लोक उत्साहाने मतदान करायला लागले आहेत. लोकांनी मतदान करावं याच्यासाठी प्रशासनिक व्यवस्थेला, निवडणूक आयोगाला सतत प्रयत्न करावे लागतात. लोकांना नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावं लागतं, त्यांनी मतदान करावं याच्यासाठी प्रयत्न करावे लागतात. अशा देशामध्ये निवडणुकीच्या प्रक्रियेवरच जर कोणी आक्षेप नोंदवत असेल, त्याच्यावरच जर अविश्वास दाखवत असेल, तर हा कुठेतरी अयोग्य दिशेने जाणारा विषय आहे एवढंच म्हटलं पाहिजे. याचा विचार निवडणूक आयोगाने पण केला पाहिजे, त्यांनी पण या संदर्भातलं स्पष्टीकरण समाजाच्या समोर ठेवलं पाहिजे. आणि निवडणूक आयोगावर अविश्वास दाखवत एकूणच निवडणूक प्रक्रियेवर ज्यांचा आक्षेप आहे त्यांनी पण तो आक्षेप सिद्ध केला पाहिजे, कारण ही जबाबदारी त्यांची आहे. तरच लोकांचा या राजकीय नेत्यांवर, त्यांच्या पक्षावर आणि या निवडणुकीच्या प्रक्रियेवरचा विश्वास दृढ होईल असं म्हटलं पाहिजे. धन्यवाद.